हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. पाहता रात्री आपलं तुळशीचं लग्न लावून झाले, आता मला ती उत्तरपूजा करायची आहे. तर चला आता हे बरंच काही आहे, ह्याची उत्तरपूजा आपण आता करून घेऊया.
चला आता इथे मी काय केलंय, स्वतःला आधी हळदी कुंकू लावून घेतलंय आणि त्यानंतर मग आता कलशाला, आपल्या बाळकृष्णांना आणि तुळशीला हळदी कुंकू वाहून घेणार आहे.
काय म्हणला?
आपल्या उत्तरपूजेला सुरुवात करताना नेहमी स्वतःला कुंकू लावून घ्यावं. कोणतीही पूजा सुरुवात करताना किंवा उत्तरपूजा करताना पहिले स्वतःला कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतरच मग आपल्याला उत्तरपूजेला सुरुवात करायची. आता इथे मला दीदी मदत करायला दीदी, बबलू आणि माझी मम्मी हे सगळे आहेत. आता हे बरंच होतं रात्रीचं, ते सगळं काढून घ्यायचं होतं. याला जवळजवळ मला बराच वेळ लागणार होता, म्हणून सगळ्यांनी मिळून मला ती मदत केली. मला उत्तरपूजेला जरा उशीरच झाला होता, कारण भाऊ भाऊजाई आले होते,
हा असे आणा.
असं लग्न वगैरे केलं
त्यांना पण वाटं लावायचं होतं. ते सकाळी जरा लवकरच गेले. त्यानंतर मग पेशंटचं पण आवरायचं होतं आहे, कारण हे सगळं आवरायला मला वेळच लागणार होता. म्हणून म्हटलं आधी
बघायसारखं आहे बघ.
हे ना
आपलं घरातलं सगळं काही आवरून घ्यावं आणि नंतर मग आपली उत्तरपूजा करावी.
काय तर लाटणं पोपट म्हणते वाटतंय.
हा का?
उत्तरपूजा करायला मला जवळजवळ इथं दहा वाजले होते. दहा वाजल्यानंतर मी उत्तरपूजा करण्यासाठी सुरुवात केली होती. पहा आता मी एक एक सगळं काढून घेतलंय. एक एक करून चौरंगवरचं सामान, जे काय हार फुलं जे काय असेल ते सगळं बाजूला काढून घेतलं. बाळकृष्णाला पण बाजूला काढून घेतलं आणि त्यानंतर मग आता तुळशी मातेचं सगळं साज उतरवायचं, तो पण एक एक करून मी काढून घेतला.
हळूहळू. मग तर तसलं ना तिथलं मंगळसूत्र करायचंय तयार.
ते काय ना दादा, दादा एवढं खाली दे रे, वर कर. हा आमच्या त्यातच बाहेर गेलाय तो, आमच्या त्यातच बाहेर. रांगोळ्या रांगोळ्या देव घरात.
अशा पद्धतीने तिथला सगळा काही साज शृंगार जो केला होता तो सगळा काढून घेतला. त्यानंतर आता इथं रांगोळी काढायची झाडून घ्यायची होती.
घेतोय.
थोडेसे गहू खाली सांडलेले होते ते भरून घेतले. तोपर्यंत आयुष पण आला होता शाळेतून.
सुटली का शाळा? कोणाबरोबर आला?
आता इथे दीदीने काय केलं, रांगोळी घेतली सगळी झाडून आणि मग मी बाकीचं सगळं काही घरात नेऊन ठेवलं.
बादलीभर पाणी ती बसते बसू दे. ते एकच लई येत होतं बा.
माझ्या मम्मीने जेवढ्या पंत्या होत्या तेवढ्या सगळ्या गोळा करून घेतल्या आणि ते थोडंसं पाणी टाकून थोडंसं पावडर टाकून स्वच्छ धुवून परत वाळू घातल्या.
दिल्या खाली.
म्हणजे ते पण एक काम माझं होऊन गेलं.
तुम्ही सगळे उभा राहा.
मी थाट उभा आहे काय?
What's a job? Hello,
नाही का?
अगं नाही निघणार त्या.
तुम्ही हे कर, तुम्ही काढून घ्या, मी काढते बरोबर.
सुपली आणली का?
तुम्ही काढून घ्या.
सगळी झाडलोट करून झाली. त्यानंतर आयुषला म्हणलं बोर चालू करून दे मला, म्हणजे मी इथे सगळं काही धुवून घेते.
काय झालं उचल?
जे काय तेलकट वगैरे रांगोळीचं ते सगळं होतं ते सगळं धुवून काढलं, म्हणजे तेलकटपणा राहणार नाही. तुळशीपासून पण सगळं घासून काढलं. हे सगळं मी स्वच्छ धुवून काढलं. तोपर्यंत मग माझं घासूस तोपर्यंत आयुषने बाकीचं सगळं पाणी मारून घेतलं आणि त्यानंतर मग मी झाडांना पाणी घालून घेतलं.
पायरी चांगली धुवून काढा.
आयुष उडत आहे अंगावर माझ्या.
उडू दे, पाणी पाणी येते सगळं येतं. मस्त आहे.
भरून ठेव आधी आयुष, टपन ते भरून ठेव.
देते ना त्याच्यात देते.
तुला बघ गबाळ आलं ते आणि परत परत काय
चला आता सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे. आत्ता बरोबर वाजलेत पाच. आता थोडंसं आवरायचं आहे. सकाळी काही देवपूजा केली नव्हती, हे सगळं आवरण्यातच वेळ गेला होता. तुळशीचं लग्न लावलं त्याच्यामुळं सकाळची भरपूर तयारी, मला ते काढायचं होतं सगळं, त्याच्यामुळं तेच आवरायला भरपूर उशीर झाला. आता त्यानंतर मग सगळं आवरून आता मी करणार आहे देवपूजा. दीदी काढीत आहे तुळशी पुढं रांगोळी आणि मी जाते आता देवपूजा करण्यासाठी.
चला ते तर बरोबर मला पाच वाजलेले आहेत आणि पाच वाजता मी करते देवपूजा, कारण आज सकाळी जास्त गडबड असल्यामुळे देवपूजा झालीच नव्हती. फक्त दिवा वगैरे लावून हळदी कुंकू वाहिलं होतं. परंतु आता म्हणलं चला अभिषेक वगैरे सगळं करून देवपूजा करून घ्यावी. आता मी करीत आहे देवपूजा, तोपर्यंत दीदीने काय केले, रांगोळ्या काढून घेतल्यात.
चराचरा तेजातून उरला दशांगुले श्रीहरी महापुरुषा त्रिकालभरता देवांचा देव जन्मापरी सोडून रे महिमायाचा एकची पदमात्र अदृश्य. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आणि
ऐ.
जा तिथं नाही का बाहेर बघली पालथी घातलेली ते टप द हा टपन ती आहेत ना ते भरून ठेवू आणि आपलं याचा येल आहे ना नागिनीचा येल समजायला पाणी
माझी देवपूजा झाल्यानंतर मी घेत आहे तुळशीची पूजा करून. तुळशीला दिवा अगरबत्ती लावायची, हळदी कुंकू वाहून तिची पण पूजा करून घेतली.
पडला मला एवढं.
ठेवू मग पाणी भरून ठेवू.
कल्याणमस्तू. आता माझी देवपूजा, तुळशीपूजा सगळं काही आवरले. संध्याकाळची वेळ आहे.
चला, हा दिवस आहे दुसरा. आणि इथं काय झालंय, कढीपत्त्याचं झाड खूप मोठं झालं होतं, ते म्हणलं थोडंसं कट करून घ्यावं, परंतु त्याच्या फांद्या पण लय मोठाल्या झाल्या होत्या, म्हणून मग काय केलं मम्मीने त्या कुऱ्हाडीनेच तोडून टाकल्या.
ह्याचा नाही
सोड ग बाबू.
म्हणली ते परत फुटन, कारण ते लय उंच झालं आणि सगळा कचरा कंपाऊंडच्या आतमध्ये येत होता.
थांब थांब ना.
गुटलंय ती.
आणि ज्या बारीक बारीक फांद्या होत्या त्या खूप उंच गेलेल्या होत्या, म्हणून म्हणलं त्याला जरा खालूनच कट करावा म्हणून.
कवा जाईन कवा जाईन.
इथे आमची चालू आहे झाडे कटिंग. आता इथं मी काय केलंय, कढीपत्त्याचं झाड होतं ते सगळं काढून झालं, टाकलंय, लय मोठं झालं होतं म्हणून. आणि आता याची कटिंग करायची आहे. हे पहा किती मोठं झालंय ते. लाल जास्वंदी आहे, ती जास्तच मोठी झाली म्हणलं ती पण कट करून टाकावं, म्हणजे इथं जरा थोडंसं मोकळं होईल.
मानाचं देव आहे.
नाही नाही,
येड्यावानीच असते ती. ती बोटाला लागून शेंडा धर ना उलसा मोड. फुलं कुठं आहेत? फुलं फुलं
फुलं पण काढायच्यात.
चपात झाकून ठेवलं.
बाई तू त्यानेच त्रास होत आहे तुला.
काय आलं, दमली का?
नाही.
दमल्यावर होत नाही आता. नाही होत? कशी आहे ग तू?
मला का का मग फोन काय येतात, मला काहीच नाही. मला फक्त फक्त एक स्वयंपाकाचे हजार रुपये फक्त बसून बसून फक्त बायांच्या ध्यान ठेवायचं, फक्त बायांच्या ध्यान ठेवायचं.
<laughs> ताई मला बघ ना त्या जागी का बसून.
तू तू नुसती बायांवर ध्यान ठेवशील का?
हं? नाही, तसं नाही करायचं. आपण जे काही किरकोळ आहे ना तेवढं आपण बसल्या बसल्या चिरायचं. मुद्द्याची वस्तू असतात ना, मग पण बरं लोकांचा विश्वास नाही आणि मी त्या परत काही करू त्याला माहीत नाही.
पुढं बंद कर.
आता
राजू मग काय होतं साडे दम इळण कापी ते नाहीत बाई.
पेन लावायचं.
कोणतं फाट ते काढता नाही येणार का?
पण नाही येत करता.
ॲसिड टाकावं लागेल त्याच्यात.
तर आता माझं जास्वंदीचं आणि कडीपत्त्याचं झाड कट करून झालं होतं. इथं पण छोटं एक गुलाबाचं झाड होतं, त्याचा पण थोडा शेंडा कट करून घेतला. त्यानंतर मोगरा होता, मोगरा पण कट करून घेतला. आणि आता हे गुलाबाचं झाड मला कट करायचं होतं. हे जास्त दिवसाचं झालं होतं.
आता सुकन बाई ते कुंडीत लावाय.
जेव्हा घर झालं तेव्हा आम्ही ते लावलेलं होतं. खूप मोठं झालं होतं, त्याचं खोड पण खूप बरंच लय मोठं होतं, परंतु ते ना एक साईडला कललं होतं. फुलं भरपूर येत होते, परंतु लईच त्याचं असं असं पांगत होतं, असं एकसारखं झाड ते राहतच नव्हतं.
तसे पण गुलाबा गुलाब आता कळ्या बिया नाहीत आहे ना?
म्हणून म्हणलं चला आता ते पण कट करू.
आहेत
पण नंतर काय झालं, म्हटलं थोडंसं खालून कट
बरंच काढते.
एखादी अर्धी.
करावं, परंतु फांद्या भरपूर जाड होत्या, मग आम्ही ते खालूनच तोडून टाकलं.
हळू. त्याचा जन्म कसा आहे माहितीये का?
कसं
तो दोन दोन स्त्रियांच्या ह्याच्यातून जन्म घेतलेला आहे पोटातून. कसं अर्धा अर्धा जन्माला आलं ना मेलेलं.
मला सवय लागलेली त्याची. ते ओढू दे बाकीच्या.
बाबा इकडं आता इथे राहणार.
हा, ते छान आहे, ही आगी आली ना.
बाबा आता नाही फुटायचं. सोड सोड. नाही बसणार बबलू, पाय पुसणे आण ना ती.
चला तर मग आता इथेच माझं सगळे झाडे कट करून झाले. मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.